मित्रांनो नमस्ते आणि welcome to Abhika Life. इथे आम्ही आता बर दुबई, दुबईच्या हार्ट ऑफ the सिटीमध्ये आहोत. याला म्हणतात शराफ डीजी मेट्रो स्टेशन. तुम्ही इथे बघताल तर खूप मोठे मोठे रस्ते इथे जोडल्या गेलेले आहेत. खूप मोठं जंक्शन इथे आहे. माझ्या मागे बघताल तर इथे मोठं सेंट्रल मॉल म्हणून एक आहे है ना, अल मदिना हायपर मार्केट आहे, खूप पॉप्युलर हायपर मार्केट इथे आहे. या रोडला जाताल तर तुम्हाला इथे बर्जुमान मॉल दिसेल, जो दुबईमधला one of the biggest mall आहे. तिथे पण आम्ही खूप मीटिंग करतो, कधी कधी बिझनेस मीटिंग. तिथे फूड कोर्ट आहे. हे बघताल तर मोस्तफावी बिझनेस सेंटर इथे आहे. इथे अनेक बिझनेसेस आपले आपले ऑफिसेस इथे ओपन करतात. पण इथे बघताल तर अजूनही काही बिल्डिंगमध्ये रेसिडेन्शियल बिल्डिंग पण इथे आहेत, कमर्शियल पण आहेत. अजूनही काही बिल्डिंगमध्ये दिवाळीच्या पणत्या आणि लायटिंग इथे लावलेलं आहे. त्यामुळे ते रस्त्याने जाताना असे अनेक घरांवरती लायटिंग, दिवाळीच्या पणत्या वगैरे सजावट अशी दिसते. तर खूप छान वाटतं आपल्याला की एका मोठ्या डेव्हलप्ड मार्केटमध्ये आपण आलो आहे आणि तिथे आपल्या भारतीय लोकांची संख्या खूप आहे. अनेक बिझनेसेस आपले लोक रन करतात. हॉटेल असेल, इथे गोल्ड मार्केट असेल, बँकिंग असेल, है ना, आणखी सुपर मार्केट असेल, सगळीकडे आपले लोक खूप जास्त आहेत. आता आपण इथून पुढे मीना बाजारात जाणार आहोत, जे गोल्डचं, ॲक्सेसरीजचं, चॉकलेटचं, बाकी कपड्यांचं खूप मोठं मार्केट आहे आणि खूप जास्त तिथे इंडियन लोक आहेत. तर तिकडे आपण निघालेलो आहोत. तर चला जाऊयात आता पुढे ना. आता इथे एक मशीन आहे. जर तुम्हाला रस्ता क्रॉस करायचा असेल तर तुम्हाला हे बटन दाबायचं. बटन दाबलं की इथे येतं वेट म्हणून आणि मग स्टार्ट आणि मग काही गाड्या गेल्या की मग ते ग्रीन सिग्नल येतो की इथे आपल्याला ते दाखवतो. तसं तुम्हाला बघता येईल. जर रस्ता क्रॉस करत असेल तर अशा तऱ्हेने तुम्हाला सिग्नलला थांबून तुम्ही बटन प्रेस करू शकता. दुबईमध्ये एवढ्या गाड्या आहेत की म्हणजे इथे बाईक दिसतच नाही. बाईक फक्त डिलिव्हरीवाले वापरतात, नून असेल किंवा दुसरे जे प्लॅटफॉर्म्स आहेत ऑनलाईन तेच वापरतात. बाकी बाईक खूप खूप कमी दिसते. इथे इलेक्ट्रिक बाईक आणि सायकल दिसतात मोस्टली आणि सगळ्या कारच्या कार. त्यामुळे इथे पण पार्किंगचा आणि ट्रॅफिकचा खूप मोठा इश्यू आहे. संध्याकाळी 6 नंतर अनेक ठिकाणी ब्लॉक होतो, रस्ते जाम होतात. तर फॉर्च्युनेटली आज काय तसं दिसत नाही आहे. चला थोडंसं मॉलमध्ये जाऊया, बघूयात काय आणि आपल्याला जे मीना बाजारात जायचं आहे तिकडे आपण निघूयात. मित्रांनो, आपण इथे सेंट्रल मॉलमध्ये आहोत, बर दुबईमध्ये. इथे बघताल तर अनेक ॲक्सेसरीचे दुकान आहेत, गॉगल्स, पर्स वेगवेगळे आहे ना, ज्वेलरी, हायपर मार्केट आहे, सुपर मार्केट आहे, कपडे वगैरे भरपूर काही आहे. इथे बघताल तर इथे एक हे ठेवलेलं असतं है ना, हे अल मदिना सेंट्रल मॉल आहे. तर खूप पॉप्युलर हे आहे. याच्यामध्ये खूप ऑफर्स मला दिसत आहेत. अनेक प्रोडक्ट्स इथे दाखवलेले आहेत त्यांनी ना. तर बघताल तुम्ही तर भारतातले पण खूप सारे प्रोडक्ट्स इथे आहेत. त्यामुळे तुम्हाला अंदाज येतो की इथे कुठलं प्रोडक्ट कुठे स्वस्त मिळतं आणि सगळे मिळून हे मार्केटिंग करतात, एकच नाही सगळे मिळून करतात. तर खूप भारी इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी इथे उभे केलेलं ना. असे कित्येक मॉल्स, खूप सारे मॉल दुबईमध्ये आहेत. इथे बघताल तुम्ही इथं वॉचेसचं एक स्टॉल आहे. वॉचेस, परफ्युम्स है ना, हे गोष्टी तर खूप स्वस्त मिळतात. इमिटेशन ज्वेलरी हे पण एक प्रोडक्ट आहे, इमिटेशन ज्वेलरी है ना. हाय, कहाँ से है ये सब प्रोडक्ट, कहाँ से आता है?
Earrings and chain. सब गुजरात.
गुजरात से. Nice cafe.
हमारा जो वेयर हाउस है वो होलसेल.
अच्छा, मुझे लगता है कि आपको अब इंडिया में भी खोलना चाहिए, क्योंकि इंडिया में भी काफ़ी फॉलोअर्स है आपके. तो आपने वैसा कुछ सोचा है? क्योंकि काफ़ी सारे सुपरमार्केट इंडिया में आ रहे हैं, लुलू आ गया, वेजोन आ गया है ना, तो काफ़ी सारे सुपरमार्केट इंडिया में आए हैं, क्योंकि उनको लगता है कि इंडिया तो सबसे बड़ी कंट्री है, 140 करोड़ लोग हैं.
इंशाल्लाह देखते हैं, इंडिया में भी आएंगे.
जी, मोस्ट welcome.
पहले इंडिया में टूर करेंगे, विजिट करेंगे, फिर इंशाल्लाह उधर बिजनेस.
आता मी दुबईमध्ये आलेलो आहे. इथे आपण बघतो की आता आम्ही 5-7 दिवस झाले, दुबई बिझनेस टूर संपली, थोडंसं मार्केटमध्ये मीटिंग होत्या माझ्या, त्या बघितल्या मी. इथे मी एक्झिबिशन सेंटरला आलेलो आहे, वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये इथे आहोत आम्ही आत्ता. तुम्ही बघू शकता इथे एक्झिबिशन हॉल आहेत, मोठे मोठे कन्व्हेन्शन सेंटर आहेत, खूप मोठे मोठे एक्झिबिशन्स इथे होतात. मागे बघताल तर तुम्हाला फ्युचर म्युझियम दिसेल, है ना. तर दुबईनं खूप सारं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून ठेवलेलं आहे. तिथे खूप चांगलं वाटतं, म्हणजे it's like a world class environment, infrastructure इथं केलेलं आहे. जसं मी माझ्या लाईफमध्ये काम केलं, मी 5-6 वर्ष भारताबाहेर काम केलेलं आहे, त्याच्यानंतर कन्सल्टिंगमध्ये काम केलेलं आहे, तर UKमध्ये असेल, आम्स्टरडॅममध्ये असेल, सिंगापूरमध्ये असेल काम केलेलं आहे. तर तिकडे पण जे एन्व्हायरमेंट आहे ना, तसंच एन्व्हायरमेंट ह्या दुबईवाल्यांनी सुद्धा तयार केलेलं आहे. वर्ल्ड क्लास इन्फ्रास्ट्रक्चर, बँकिंग है ना, systems, safety, everything is perfect here. तिथे काही कमी नाही आहे कुठल्याही गोष्टीची ना. आता सध्या तर विंटर आहे, सीझन आहे, आता दिवाळीनंतर सीझन सुरू होतो. इथे सगळे हॉटेल्स, सगळं काही मॉल बिल एकदम फुल आहे, म्हणजे पाय ठेवायला जागा नाही, असे चांगल्या प्रकारे इथे गर्दी आहे. म्हणजे यांनी एवढ्या गोष्टी बनवून ठेवल्यात की कायम वर्षभर लोक येत राहतील, व्हिजिट करत राहतील आणि आपल्या कंट्रीमध्ये टुरिझम चालेल, अशी सिस्टम ह्यांनी करून ठेवलेली आहे. आणि प्रत्येक गोष्टीला इथं पैसे लागतात, यायचं व्हिजा पाहिजे पैसे, टॅक्सीचे पैसे, हॉटेलचे पैसे, टुरिझमवरती टॅक्स आहे पैसे. तुम्ही बाहेर कुठे जा, प्रत्येक अम्युजमेंटला तिकीट असतं, म्हणजे पैसे, टॅक्सी महाग आहे, फूड थोडंसं महाग आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीतनं पैसे या सिस्टमनं कमवलेले, त्या गव्हर्नमेंटने कमवलेले आहे. पण त्यांनी त्या पैशातून खूप चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलं, जे जगामध्ये खूपच कमी ठिकाणी दिसतं. म्हणजे this is one of the best city की जिथे 195 कंट्रीचे लोकं राहत आहेत. तर आता ह्या मार्केटमध्ये मला माझ्या बिझनेसची ग्रोथ करायची आहे. ऑलरेडी आपली दुबईमध्ये कंपनी आहे, है ना, 3-4 वर्षापासून आपल्या इथे ट्रेड चालू आहे. आता तो ट्रेड थोडा वाढवायचा आहे, है ना. तर अनेक लोकांना भेटतोय मी, मोठ्या लोकांना भेटतोय, त्यांच्याकडून समजून घेतोय आणि मला खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय. नेक्स्ट लेवलचा ट्रेड कळतोय की कुठल्या प्रोडक्टमध्ये हात घातला पाहिजे. मग फ्रूट्स आहे, व्हेजिटेबल्स आहे, त्यानंतर स्पायसेस आहे, कमोडिटी आहे, प्रोसेस फूड आहे, फ्रोझन आहे, कॅटल फीड आहे, है ना. हे सगळे इंडस्ट्रीज आम्ही एक्सप्लोअर करतोय. I think I am very very positive in this. आणि माझ्याबरोबरच अनेक लोकांना पण ही संधी मिळणार आहे ऑब्व्हियसली, कारण we are not just one person but it's a big group federation. त्यामुळं खूप साऱ्या लोकांना ही संधी मिळेल. येस, तर म्हणजे मला इथे या दुबईच्या UAEच्या मार्केटमध्ये खूप मोठी संधी दिसती आहे. काल परवा इथे एक एक्झिबिशन पण मी अटेंड केलं, ऑर्गॅनिक अँड नॅचरल फूडचं एक्झिबिशन होतं. तर त्यामध्ये अनेक देशाचे लोक आले होते आपलं फूड एक्झिबिट करायला, भारतातले पण लोक होते. तर तिथे भारतातल्या मोठ्या कंपन्या, अमूलसारख्या पण कंपन्या होत्या आणि छोटे ट्रेडर्स पण होते बेसिकली. तर म्हणजे इथून आपल्याला पूर्ण मार्केटचा अंदाज येऊन जातो, इंटरनॅशनल मार्केटचा. त्यांच्याशी बोलल्यानंतर ऑब्व्हियसली यासाठी मेहनत करायला लागते. नुसतं जाऊन बाबा बघितलं, आपलं बुर्ज खलिफा टॉवर बघितला ना आले परत 4 दिवसात, त्यांनी काही होत नाही. अनेक नवीन लोकं इम्पोर्ट एक्सपोर्ट शिकतात, तर ते येतात दुबईला, बघतात इकडे तिकडे, 4-5-7 दिवसात परत जातात आणि मग त्यांना फार काही हाती लागत नाही. मग त्यांना कळत नाही की कसं काम करायचं, मग त्यांचं सगळं टाईम पैसे वेस्ट होतात. तसं नाही केलं पाहिजे. Once you shall have a focus की ह्या इंडस्ट्रीमध्ये ह्या सेगमेंटमध्ये काम करायचं आहे आणि या मार्केटमध्ये काम करायचं. जर दुबईतून काम करायचं असेल तर पूर्ण गल्फ, मिडल ईस्ट तुमचं मार्केट पाहिजे, तर तुम्हाला मोठं विचार करता येईल आणि मोठं पाऊल उचलता येईल. व्हिजन हे मोठंच पाहिजे, लाँग टर्मच पाहिजे, तरच तुम्हाला सुरुवात नीट करता येईल ना. आणि पहिलं पाऊल तर छोटंसंच असतं, पण व्हिजन हे नेहमी मोठं पाहिजे. तर तुम्ही मार्केटमध्ये तग धरू शकाल. तुमच्याकडे थोडंसं करेज पाहिजे, थोडं इन्व्हेस्टमेंट करायला लागेल, थोडं यायला लागेल, लोकांशी भेटायला लागेल, थोडं एफर्ट घ्यायला लागेल, फील्डवरती जायला लागेल, प्रोडक्ट सॅम्पल, त्यांचे वेअर हाऊसेस, त्यांचं डिस्ट्रीब्युशन हे बघायला लागेल. हे मी सगळं बघतो. मी जेव्हा कुठल्या एखाद्या मोठ्या ट्रेडरकडे जातो ना, मी त्याचं 100% सगळं काय त्याला विचारतो. तुमची टीम किती आहे, वेअरहाऊस कुठं आहे, किती माल आहे, दाखवा मला, कोणत्या प्रोडक्टचं आहे, कोणत्या कोणाकडून आणलं, कसं विकलं, कोणाला विकता, तुम्ही कसं ट्रेड करता, तुम्ही ॲडव्हान्स देता का, कॅश देता का, किंवा क्रेडिटवर घेता का, सेफ्टी काय, हे काय, ते काय. मी पार त्यांचं पोस्टमार्टमच करून टाकतो. मग जे लोक आहेत चांगले आणि ज्यांना आपल्यावर विश्वास असेल ते आपल्याशी ट्रेड करतील, अदरवाईज बळच ट्रेड कधी होत नाही. त्यामुळं you should be clear with the concept की काय करायचं काय नाही. तर हे सगळं एन्व्हायरमेंट इंटरनॅशनल ट्रेडचं मला दुबईमुळे मिळालं आहे आणि I am very fortunate की हा मला इन्साईट, हा एक्सपोजर मला इथे मिळालेला आहे. कारण मला इथे दिसतं की मी इथून खूप मोठं काम करू शकतो आणि ह्याची मदत अख्ख्या भारताला होणार आहे, कारण आपल्या मागे फेडरेशनचे हजारो लोक इथे आहेत ऑलरेडी जोडलेले. या सर्वांना हा प्लॅटफॉर्म अवेलेबल आहे आणि त्यांना ही सगळी संधी मिळणार आहे. बाकी दुबई म्हणताल तर आता दुबई थोडंसं माहीत झालं सगळं, त्यामुळं it's very comfortable for me. आलं की लगेच कुठल्या हॉटेलला आहे तिथे बुकिंग असतं ऑलरेडी, जायचं तिथं. 3 वर्षापासून मी राहतो, त्यामुळे हॉटेलमध्ये सगळे लोक मला ओळखतात ना, कुठलं फूड, कुठले हॉटेल, हे सगळं माहिती आहे, कुठं जायचं, कुठनं शॉपिंग करायची, एव्हरीथिंग I know. तर it is very very comfortable for me, safe. इथं काही अडचण नाही, वेळ जात नाही कुठेही, काय करायचं ते माहिती असतं समोर आणि त्याच्यावरती माणसं त्यांनी त्याच्यावरतीच आपण वेळ खर्च करतो. तर त्यामुळं खूप कम्फर्टेबल लाईफ आहे इथे. बघतो तर थोडंसं महाग आहे, पण महाग आहे म्हणजे तुम्हाला त्यासाठी बिझनेस करता आला पाहिजे, पैसे कमवता आले पाहिजे, तेच एक महत्त्वाचं काम आहे. तर बघूया आता पुढे.
आणखी काय दुबईमध्ये पुढं ऑपॉर्च्युनिटीज मिळणार आहे. तर तुमच्याकडे पण काय कनेक्ट असतील, तुम्हाला वाटत असेल की नाही, दुबईमध्ये ह्या मोठ्या पार्टी आहेत, मोठे नेटवर्क आहे, तुमचे कोणी ओळखीचे लोक असतील, त्यांना भेटत असेल, त्यांच्याबरोबर बिझनेसच्या गोष्टी करायच्या असतील, काय डील करत असेल, तर फेडरेशनची टीम अवेलेबल येथे, तुम्ही त्यांची मदत घेऊ शकता. आपलं इथे अल करामामध्ये बर दुबईजवळ आपलं ऑफिस आहे, आपली माणसं इथं आहेत, एक्सपर्ट्स आपल्याकडे आहेत, या सर्वांचा तुम्ही फायदा घेऊ शकता. बाकी Dubai, I am enjoying visiting different places in evening and it's ना very nice. It's a good food is also good. पाहिजे ते फूड इथं South Indian, North Indian, Marathi, continental, everything is there and lot of events are happening here and it's very enjoying experience in Dubai ना. तर दर महिन्यातून मला इथे यायला आवडतंच and that's what I do. Thank you all.